नमस्कार, मी दत्तात्रय विष्णू जांभळे, WeRmore या कंपनीतून आलेलो आहे आणि आजचा विषय आहे हेल्दी व्यक्तींनी हेल्दी कसं राहावं, निरोगी व्यक्तींनी निरोगी कसं राहावं. कुठल्याच व्यक्तीला असं वाटत नाही की मला कॅन्सर व्हावा किंवा डायबिटीस व्हावा, परंतु होतो. मग त्याच्यापासून दूर राहण्यासाठी काय खाल्लं पाहिजे हा आजचा विषय आहे. उदाहरणार्थ ह्या जगात जर 100 कोटी माणसं असतील, तशी 600 कोटी आहेत म्हणा किंवा त्याहीपेक्षा जास्त आहेत, परंतु उदाहरणासाठी पकडू एक 100 कोटी जर माणसं असतील त्यातली 10% माणसं ही मोठ्या आजाराला बळी पडलेली आहेत. मोठ्या आजाराला बळी पडलेली आहेत. सुदैवाने 90% माणसं अजूनही मोठ्या आजाराला बळी पडलेली नाही आहेत आणि त्यातलीच माणसं आजारी होऊन त्या 10% जातात. म्हणजे जे 90% हेल्दी माणसं आहेत त्यांनी कायमस्वरूपी हेल्दी कसं राहावं आणि त्यासाठी काय खावं हे सांगण्यासाठी आजचं प्रयोजन, आजचा प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे. उदाहरणार्थ आपल्या शरीरातील पॅनक्रियाज आहे, पॅनक्रियाज, तो पॅनक्रियाज स्वादुपिंड जर खराब झालं तर रक्तातील साखरेचं प्रमाण वर खाली होतं. मग आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपल्याला इंग्लिश गोळी देतो. ती गोळी साखरेचं प्रमाण कंट्रोल करायला मदत करते नक्कीच, परंतु स्वादुपिंडाला रिपेअर करत नाही आणि त्यामुळे ते प्रमाण कंट्रोल करण्यासाठी त्या गोळ्या कायमस्वरूपी खाव्या लागतात आणि अति गोळ्यांचं सेवन केल्यामुळे आपण इतर आजारांना बळी पडतो. सुदैवाने तुम्हाला कोणालाही अजून पॅनक्रियाज खराब झालेला नाही, डायबिटीज झालेला नाही, तो भविष्यात होऊ नये म्हणून कोणतं प्रोडक्ट खाल्लं पाहिजे हे पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. उदाहरण नंबर 2, आपल्या शरीरामध्ये असंख्य रक्तवाहिन्या आहेत. त्या रक्तवाहिन्या खराब झाल्या, रक्तवाहिन्या कडक झाल्या की रक्तातील प्रेशर वाढतं आणि आपल्याला हाय ब्लड प्रेशर होतं. मग आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपल्याला इंग्लिश गोळी देतो. ती गोळी रक्तातील प्रेशरचं प्रमाण कंट्रोल करायला नक्कीच मदत करते, परंतु रक्तवाहिनीला रिपेअर करत नाही आणि ते प्रेशर कंट्रोल करण्यासाठी त्या इंग्लिश गोळ्या खाव्या लागतात आणि अति गोळ्यांच्या सेवनामुळे आपण इतर आजारांना बळी पडू शकतो. सुदैवाने तुम्हाला अजून कुणालाही बीपी झालेला नाही आणि तो भविष्यात होऊ नये म्हणून काय नक्की खाल्लं पाहिजे हे पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. शेवटचं उदाहरण देते, हा बघा, हा पॅनक्रियाज झालं. शेवटचं उदाहरण देतो, हा आपल्या गळ्यातील ग्रंथी आहे. गळ्यातील ह्या ग्रंथीमध्ये बिघड झाला की रक्तातील TSH, thyroid stimulating hormones, हे TSH नावाचं जे केमिकल आहे ह्याचं प्रमाण कमी जास्त होतं. मग आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपल्याला सांगतो तुम्हाला थायरॉइड झालेला आहे. मग ती इंग्लिश गोळी काय करते, ह्या TSHच्या केमिकलची लेवल कंट्रोलमध्ये आणते, परंतु या ग्रंथीला रिपेअर करत नाही. मग हे केमिकल कंट्रोल करण्यासाठी गोळ्या आयुष्यभर खायला लागतात आणि अति गोळ्यांच्या सेवनामुळे आपण इतर आजारांना बळी पडतो. सुदैवाने तुम्हाला अजून थायरॉइड झालेलं नाही, मात्र भविष्यात होऊ नये यासाठी एक सुंदर प्रोडक्ट आम्ही बनवलेलं आहे. ह्या सगळ्या आजारांपासून दूर राहण्यासाठी एक सुंदर महान प्रोडक्ट, रिसर्च केलेलं, क्लिनिकली टेस्ट केलेलं, सर्टिफाईड केलेलं, पेटेंटेड प्रोडक्ट बनवलेलं आहे आणि त्या महान प्रोडक्टचं नाव आहे अल्कोरिच. तर माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की अल्कोरिच तुम्हाला अशा सर्व आजारांपासून नेहमी दूर ठेवण्यासाठी फार मदत करेल. त्यामुळे कल करे सो आज करे सो, तर आजपासूनच तुम्ही त्याचं सेवन करावं अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आपण ऑलरेडी लेट झालेलो आहे, त्यामुळे आणखी लेट करण्यात काही अर्थ नाही. आणि तुम्ही मला बोलायची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. WeRmore कंपनीतर्फे दत्तात्रय जांभळे तुमचा ऋणी आहे. Thank you very much. Love you all and all the very best.